नमस्कार, Cooking,Chirps & More आपले खूप स्वागत आहे. आज मी काळ्या घेवड्याचा रस्सा किंवा आमटी बनवणार आहे. यासाठी मी भरपूर लसूण आणि 2 मोठे कांदे बारीक कापून घेतले आहे. खोबरं कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण हा ghevda घालून छान असा भाजून घ्यायचा आहे. चटचट असा आवाज येईपर्यंत तो छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजल्यामुळे काय होतो, तो लवकर शिजला जातो आणि याची चवही खूप छान लागते. आता त्याच भांड्यामध्ये आपण तेल घालायचं आणि पहिला मोहरी घालायची फोडणीला. मोहरी छान अशी फुटली, तडतड असा आवाज आला की जिरे घालायचे. त्यानंतर आपण कांदा आणि लसूण जो बारीक करून ठेवलेला आहे, लसूण ठेचलेला आहे, तो तेलामध्ये घालायचा आणि गुलाबी असा होईपर्यंत, नरम होईपर्यंत थोडा परतायचा. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आपल्या चवीप्रमाणे. आता हे असं थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आपण आता सर्व थोडा मसाले वगैरे घालून घेणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते, रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा. आता मी सर्व आमचा घरगुती मसाला घालून घेतला आहे. कांदा लसूण मसाला आहे हा. यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरचीही घातली आहे आणि हळद घातली आहे पाव चमचा. काश्मीरी मिरची यासाठी घातली आहे कारण हा काळा ghevda असल्यामुळे काळपट थोडं आपला रस्सा होतो, यासाठी मी थोडी काश्मीरी मिरची घातली आणि थोडा आपला रस्सा छान लाल असा दिसतो. तर व्यवस्थित छान कांदा वगैरे परतून झाल्यानंतर आपण हे ghevda जो भाजून ठेवला होता तो पण घालून घ्यायचा आणि छान सर्व मिक्स करून आणि खोबरं कोथिंबीरही घालायचं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं. या घेवड्याला शिजायला थोडा वेळ लागतो, 15 ते 20 मिनिट त्याला शिजावं लागेल आपल्याला. तुम्ही कुकरमध्येही 2 शिट्टीमध्ये तो करू शकता. आता आपल्या रश्श्याला छान उकळी आल्यावर 1 मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि छान असं मिक्स करून व्यवस्थित झाकून 15 मिनिटे शिजवून घ्यायचे. 15 मिनिटांनंतर पहा कशी तयार आपली छान घेवड्याचा रस्सा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो.